वणी पोलिसांकडून विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आला असून या प्रकरणी दोघांविरुद्ध वणी पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत वणी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की करंजखेड, तालुका दिंडोरी शिवारात अवैध विक्रीसाठी दोन लाख बारा हजार सहाशे पन्नास हजार रुपयांचा विदेशी मद्यसाठासह वाहतूक करणारे वाहन पोलिसांनी जप्त केले असून थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. करंजखेड शिवारातील दक्षिणेस बंद खदानीजवळ मोकळ्या जागेत इनोव्हा कार क्रमांक जिजो शून्य पाच जे पी ब्याऐंशी शून्य शून्यमधून दोन लाख बारा हजार सहाशे पन्नास हजारांचा विदेशी मद्य साठा आणि सात लाख रुपयांची कार असा नऊ लाख बारा हजार सहाशे पन्नास रुपयांचा ऐवज वणी पोलिसांनी जप्त केलाय. याबाबत पोलीस शिपाई किसन भोये यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चालक सुनील वजूभाऊ गजेरा, वय वर्ष सव्वीस, राहणार गोदावरी पार्क, योगी चौक, सुरत, गुजरात, तसेच हितेश गोपाळ भिमाणे, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार करंजखेड, तालुका दिंडोरी, हल्ली मुक्काम उमियानगर पेट्रोल पंप, तालुका केमोस, जिल्हा जुनागड यांच्याविरुद्ध वणी पोलिसांत गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय. थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर दीव दमण येथून चोरट्या मार्गाने मद्याची वाहतूक होत असल्यामुळे राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. Bureau report, K V R news चोवीस तास.